साताऱ्यात निकालाची उत्सुकता शिगेला, कुठं किती फेऱ्या होणार पहा लोकवृत्तचा ग्राउंड रिपोर्ट. सातारा जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी उद्या त्या त्या ठिकाणच्या मतमोजणी केंद्रावर होणार आहे. त्यासाठी प्रशासकीय तयारी पूर्ण झाली आहे. मतमोजणीच्या फलटणला सव्वीस, सातारा, पाटण आणि वाईला चोवीस, तर माणला वीस, कोरेगावला एकोणीस आणि कराड उत्तर आणि कराड दक्षिणला अठरा फेऱ्या होतील. त्यामुळं चुरशीची लढत असलेल्या कराड उत्तर, दक्षिण आणि कोरेगावचा निकाल सर्वप्रथम समजणार आहे. प्रथम टपाली मतदानाची मोजणी आणि नंतर ईव्हीएम मधील मतांची मोजणी सुरू होणार असून पहिला निकाल सकाळी साडेनऊ ला अपेक्षित आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी आठ विधानसभा मतदारसंघात चुरशीनं एकाहत्तर पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान झालं. आता सर्व मतदारसंघातील ईव्हीएम मशीन त्या त्या मतदारसंघातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेली आहे. मतमोजणी उद्या सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. उद्या एक तास आधी या ईव्हीएम मशीन्स उमेदवारांचं प्रतिनिधींच्या समोर उघडली जाणार आहेत. त्यानंतर सकाळी आठ वाजता प्रथम टपाली मतदानाची मोजणी होईल. साधारण अर्धा तास ही मोजणी चालेल. त्यानंतर साडेआठ वाजता प्रत्यक्ष ईव्हीएम मशीनची फेरीनिहाय मोजणी सुरू होणार आहे. मतदारसंघ निहाय मतमोजणीच्या वेगवेगळ्या फेऱ्या आहेत. मतमोजणीसाठी टेबल निहाय तीन कर्मचारी असतील. टपाली मतदानासाठी आणि ईव्हीएम मधील मतांच्या मोजणीसाठी एकूण नऊशे बारा कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.